आणि ज्यांच्यावर आरोप झाले, ज्यांनी चिन्ह पक्ष बदलली, आता तुम्ही आदर्शच उदाहरण बघा ना, आदर्शसारखं दुसरं उदाहरण नाही आहे या देशामध्ये मला विचाराल तर. आदर्शाचं उदाहरण मी स्वतः या देशाच्या फायनान्स मिनिस्टर वित्तमंत्र्यांनी पाच वाजता आमच्या समोर व्हाईट पेपर ठेवला आणि आरोप केले युपीएच्या सरकारवर, भ्रष्टाचाराचे आरोप केले. शुक्रवारी त्यांच्याच म्हणजे ट्रेजरी बेंचच्या सत्तेत असलेल्या खासदारांनी पुरा हल्ला नाव घेऊन अशोक चव्हाणांवर केला आणि आदर्श घोटाळ्याचा आरोप केला. हा मी नाही केलेला आरोप, हा आम्ही कोणी केला नाही, भारतीय जनता पक्षाने आरोप केला. मंगळवारी त्यांचा प्रवेश झाला, शुक्र बुधवारी ते राज्यसभेचे खासदार झाले. म्हणजे एका आठवड्याच्या आत, एक आठवडा पण घेतला नाही, आरोप केले, त्याच्याबद्दल नाव घेऊन पार्लमेंटमध्ये आरोप केले. या देशाच्या फायनान्स मिनिस्टरनी त्याचा शिक्कामोर्तब केला, त्याच्यानंतर त्यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला, त्याच्यानंतर त्यांना खासदार बनवलं आणि सगळ्या चॅनल्सवर आज त्यांचे इंटरव्ह्यूज चालले. मग अशोकरावांवर जो आरोप झाला तो खरा होता का खोटा? जर खरा असेल तर ना खाऊंगा ना खाने दूंगा हा अधिकारच नाही भारतीय जनता पक्षाला म्हणायचा. आणि जर खोटा असेल तर अशोक चव्हाणांच्या सगळ्या कुटुंबाची माफी भारतीय जनता पक्षाने मागितली पाहिजे की हो, आम्ही तुमच्यावर आरोप केले ते खोटे होते.